हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, खूप खूप मनापासून तुमचे आभारी आहे. कालच्या व्हिडिओसाठी खूप समजून घेता, भरभरून प्रेम देता यासाठी. आणि काल जो व्हिडिओ शेअर केलेला होता त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या कमेंट होत्या, भरपूर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दादाच्या पाठीमागचे हावभाव जे होते ना ते बऱ्याच जणींच्या लक्षात आलेले होते, बऱ्याच जणींनी कमेंट पण केलेल्या होत्या. पण आजच्या व्हिडिओमध्ये आज जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला बघायला मिळेल की आपल्या घरातली पूर्ण क्लिनिंग किंवा पूर्ण पसारा लावण्याचं काम संपलेलं आहे. आज पूर्ण फायनल किचन सेट झालेलं आहे. टेरेस जे होतं ते क्लीन झालेलं आहे. आज तुम्हाला दोन दिवसाचे व्हिडिओ येत आहेत. हा एक आहे समोरचा, म्हणजे दुसरा एक पार्ट आहे. आता हे संध्याकाळी जेव्हा मी तुम्हाला ग्रॉसरी वगैरे शेअर केली त्याच्यानंतर लगे हात, म्हणजे एक म्हण आहे बघा की आताचं काम आहे ते आताच करा, म्हणजे ते उद्यावरती सोडू नका. भले एक तास दोन तास जाईल तुमचा, पण का उद्या करूया करूया म्हणत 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 मग दुसरी कामं वाढतात आणि तसंच राहून जातं. जिथल्या तिथंच तुम्हाला शेअर केला आणि तिथंच लगेच डबे अगदी स्वच्छ केलेले होते, सगळं आवरलेलं होतं, पसारा आपला पूर्ण व्यवस्थित म्हणजे साफसफाईचा होता. त्याच्या ह्याच्यामध्येच कॉर्नर जे असतात ना फक्त कट करून ठेवलेलं आहे, कारण जेव्हा जेव्हा लागेल तेव्हा तेव्हा डाळी किंवा कडधान्य जी असेल ते आपण काढू शकतो. प्रत्येक डब्यात सेपरेट सेपरेट नाही टाकलं, कारण का अजून थोडंसं मला ते नीट करायचं आहे. तुम्हाला जसं मी म्हणलेलं आहे आणि माझे काही व्हिडिओ पण शेअर केलेले आहेत की मी महिन्याची पूर्वतयारी जी असते ती कशा पद्धतीने करते. पण यावेळेला मी डाळी वगैरे अशा काही एकदम भरपूर असं काही मी भरलेलं नाही, एकदम कमी प्रमाणात, अगदी अर्धा किलो पाव किलो, म्हणजे एक महिना आरामात जातं. त्यामुळे त्याला एवढं जास्त भाजून ठेवायची गरज नाही. आणि आता उन्हाळा आहे त्यामुळे एवढं कडधान्याची काळजी घेण्याची गरज नाही किंवा डाळींची. पण हो, पावसाळा जेव्हा लागेल तेव्हा मात्र सगळ्या गोष्टी भाजून नीट करून व्यवस्थित अगदी एक तमालपत्र वगैरे टाकून स्टोरेज करून ठेवावं लागतं. आता एवढं काय टेन्शन नाही. काल मला एक अशी पण कमेंट दिसली ताईची की अगं तुझ्याकडे तरी बाजार भरपूर सारा होता, तू जेव्हा किचन क्लीन करत होते तेव्हा बघितलं, मग आणि पुन्हा का खरेदी केलास तू, बाजार वगैरे घेतलास? तर त्याच्यामध्ये ना माझ्या भरपूर साऱ्या गोष्टी ज्या होत्या ज्या अशा गरजेच्या संपलेल्या होत्या आणि काही वस्तू ज्या होत्या त्या मी थोड्याशा एक्स्ट्रा आणून ठेवलेल्या आहेत. म्हणजे कसं की जेव्हा आपण ग्रॉसरी भरतो ना तेव्हा थोडंसं आपण असं नाही की महिन्याला जाईल असं भरतो, बरोबर, थोडीशी एक्स्ट्रा भरत असतो, कमीत कमी दीड महिना जाईल ह्या हिशोबानं काही लिक्विड वगैरे जे काही आपल्याला लागतं आणि सोबतच साखर वगैरे ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या थोड्याशा एक्स्ट्रा भरलेल्या आहेत. आणि आधी जे तुम्हाला बॉक्समध्ये दिसत होतं ना त्याच्यामध्ये जास्तीत जास्त जर बघायला गेलं तर चिरमुरेचेच पॅकेट जास्त होते, कारण आम्ही सौंदतीला वगैरे गेलेलो होतो, इकडं तिकडं पुन्हा बाबाने आणलेलं होतं. हे बघू शकता अशा पद्धतीने आता सध्या तरी भरून ठेवलेलं आहे. जे जास्त जास्त आहे ते ओतलेलं आहे. शेंगदाणे भाजायचे आहेत मला, चहा पावडर जे आहे ते एकदम जास्तच भरलेले आहे, त्याच्यामुळं मग एक दोन तीन महिने बघावं लागत नाही. पोहे पण एक्स्ट्रा भरलेले आहेत, काही मसाले, काही चटण्या, बाकी स्नॅक्स वगैरे हा जो डबा आहे तो फक्त चुटरपुटर जे आपण म्हणतो मुलासनी वगैरे आपण लागतं किंवा कधी कधी आपण खातो ड्रायफ्रूट वगैरे, अशा पद्धतीने सगळं सेपरेट सेपरेट पार्टमध्ये केलेलं आहे. आणि लेबल तयार केली लगेच जिथल्या हा तिथं आणि लगेच त्याच्यावरती नावं टाकून आहे ना चिटकावून देत आहे. बघू शकता तुम्ही. आता बरेच जणी म्हणतात डीमार्टमध्ये याचं हे मिळतं ताई, मी बघितलं पण मला कुठंही मिळत नाही आहे. त्यामुळं ना मी सगळ्यात बेस्ट पर्याय समजते की हे लावा. भविष्यात कधी आपल्याला वाटलं डबा चेंज करायचा आहे, दुसऱ्या वस्तूला वापरायचा आहे, तर त्यावेळेला हे लेबल जे आहे ते आरामात निघतात. छोटे छोटे तुकडे करून घेते मी आणि कुठल्या डब्यात काय काय घातलेलं आहे, ढोबळ ढोबळ ज्या वस्तू असतात ना त्यांचं नाव टाकते. आता हा जो दिवस होता तो दुसरा, कारण रात्री जवळजवळ ज्या दिवशी पसारा ठेवला त्या दिवशी बारा वाजून गेलेल्या होत्या आणि हा दिवस दुसरा सकाळचं टायमिंग आहे आणि आलेलं होतं वरती, कारण टेरेसवरचा जो पसारा होता तो आवरायचा होता. आता किचनमधलं बऱ्यापैकी लावलं, पण किचनच्याच बऱ्याचशा वस्तू ज्या होत्या त्या वरती पडून होत्या. तुम्ही पाहतात काही भांडी आहेत, काही भरण्या आहेत आणि पितळेची भांडी खूप दिवस झालं तुम्हाला दिसलेलं नाही. पितळेची कढाई दाखव, पितळेचं पातेली दाखव, सोबतच तुझं पोळपाट दाखव, अशा भरपूर साऱ्या कमेंट होत्या ताईंच्या. ते कुठं आहे दिसत नाही आहे, ते बघू शकता तुम्ही इथं आहे. सगळं पोत्यामध्ये ठेवलेलं होतं. शक्यतो पितळेचं काहीच मी जास्त वापरत घेतलेलं नव्हतं मोठं वगैरे, जेवढं आपलं छोटं छोटं रेग्युलर वगैरे आहे ते. हे परवा धुतलेलं होतं, बऱ्यापैकी धुतलेलं होतं, पण तसंच वरती राहिलं आणि पुन्हा ते घाण झालेलं होतं. मग त्यामुळे काही वस्तू मी धुवून घेत आहे, काही मी क्लीन करून घेत आहे. सोबतच विचार केला की तांबा पितळ जे आहे ते घागरी वगैरे सगळ्या टोटली आपण क्लीन कराव्या. एवढ्या दिवस याला क्लीन केलं नसल्यामुळे पितांबरीनं काही केलं ना ते निघत म्हणजे निघेना. शेवटी मग लिक्विड जे होतं ते आणायला लावलं चिवला.
जिथं जिथं ठेंब पडलं बघ ते कसलं स्वच्छ निघलं. ऍसिड असेल काय?
जवळजवळ चार महिने झालं, म्हणजे आता आपल्याला तीन महिने झालं, पण त्याच्या आधीच पूजेच्या आधीच बरेच दिवस मी हे क्लीन केलेलं नव्हतं. तर चार महिन्याचा काळ गेलेला आहे ह्या भांड्यांना, म्हणजे स्वच्छ नाही. आणि जी छोटी घागर दि दिसत आहे ना ती मात्र मी क्लीन केलेली होती, कारण ती आपण इथं वापरत होतो, बऱ्यापैकी वापरलेली होती. पण काही वस्तू बघा, आणि जे लिक्विड म्हणताय ना ते खरंच सांगते, आणि पुन्हा मला कमेंट येतील की ताई लिक्विड कोणतं आहे, तर तुम्ही अमेझॉनवरती ना सर्च करू शकता, तुम्हाला ही बॉटल दिसेल. आता नाव माझ्या लक्षात नाही आहे आणि तो स्क्रीनशॉट पण माझ्याकडे नाही आहे, असेल तर स्क्रीनवरती लावते. परवा म्हणले मी व्हॅक्यूम क्लीनरचं लावणार आणि विसरून गेले एडिटिंगच्या नादात, तर त्या दोन्हीचं पण मी इथं लावते. तुम्ही बघू शकता अगदी कमी ह्याच्यामध्ये, कमी मेहनतीमध्ये मस्त असं क्लीन झालेलं आहे. बऱ्यापैकी वापरत असते कारण याच्यामध्ये भरपूर सारं येतं, असं काय म्हणजे खूप कमी प्रमाणात येतं असं नाही. राहिलेली निम्मी भांडी, पितळची भांडी आणि सोबतच आता जेवढ्या काही भरण्या आहेत राहिलेल्या वरती काचेच्या त्या सगळ्या रिकाम्या करायला लावले चिवला. वाटीमध्ये चिवून सगळं काढून ठेवलेलं आहे आणि मग आता सगळं हे क्लीन करणार.
का माहित नाही. आ?
या घरामध्ये जेव्हापासून आले तेव्हापासून एक मात्र माझ्या डोक्यात आलं की शिफ्टिंग एवढं पाहिजे तेवढं सोपं नाही आहे. एखाद्या घरातून सगळं काढून दुसऱ्या घरात सेट होणं, आणि मी तर एवढी थकली आहे की मी आत्ता जवळजवळ आरूच्या लग्नापर्यंत तरी कुठलंही काही जास्त हे करणार नाही, काढणार नाही की बाबा मला एवढा त्रास होईल. भयंकर ह्या ह्याच्यामध्ये त्रास झालेला आहे. त्यामुळे एक डोक्यात आता ठेवले की आरूच्या लग्नापर्यंत ना जास्त काही काढायचं नाही बाहेर.
आता काच बघते तोडायचं
हो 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 सावकाश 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 भर, सावकाश भरा. हे सगळं न्यायला ह्या तीन मुलांनी मला खूप मदत केली. मला कमेंट येतात की ताई तू टेरेसवरती भांडी वगैरे क्लीन करू नको, तर नव्हतं हे एवढं सगळं पगडा होता म्हणूनच, नाही तर आता आपलं आहे खाली आपला एरिया.
हे तीन पाहिजे काच.
हां उचलते काचेच्या भरण्या ठेवा एकदम सावकाश. काय
अरे उठा की काय करायला इथं?
किती छान आहे ग, कसं लावायचं कसं भरायचं सगळं माहिती आहे.
या काच आहे.
हां असू द्या असू दे. हां ते ठेव, ते उचल,
हे
ते राहू दे राहू दे बाबा घुशील ते ठेव, लय रिस्की आहे ते. भरण्या घ्या, मातीची भरणी यात ठेव. याई ग, उन्हानं डोकं दुखायला लागलं अहो, भयानक ऊन आहे ग बाई. हा त्याचा खाऊ काय पाहिजे तुम्हाला? आईस्क्रीम?
नको आधी सर्दे.
हा मग काय कढईमध्ये ठेवू. तुला नाही आरू, आयुषला आरुषला म्हणलं तू उचल यात तो. हा काय?
आत्या
हा हा चला घेऊ.
मोठी कॅडबरी.
हा कॅडबरी द्यायची आयुषला, कॅडबरी पाहिजे लो.
कॅडबरी.
हात पडक्या तोतल्या.
आज तुमचे दादा थोडेसे लेट जाणार होते. म्हटलं काय असेल ते एवढं हे सगळं उरकू लागा मला आणि मग तुम्ही रिलॅक्समध्ये जावा, जेणेकरून बाबा सकाळचं सगळंच होईल, तुम्ही पण रिकामं आणि मी पण रिकामं झाले. तर आम्ही बऱ्यापैकी टेरेस जो आहे तो क्लीन केला, सगळी भांडी वगैरे केली. माझ्या केसांची अवस्था राहू दे ते बाबा मामा ते देताना. चल खाली चला, चला अरू, हां चला. ओ दरवाजा बंद करते, आत येताना बंद करा बरं का.
कशाला राहू दे की.
अहो धुळं उडते हो,
ए चलतो.
मी असं टाकणार. हे जे मसाले आहेत ना हे मसाल्यांवरती उडतंय.
घेऊन जा खाली, घेऊन जा खाली.
चला चला,
त्या तुमचं मसाले खडकून टाकली
कुठं टाकली.
भैया ना.
हम्म चला. ओ खावा आणला टाकला का? काय झालं शेरू, खा की. काय म्हणतो काय? ओके, आता टायमिंग झालेला आहे सव्वा दोन. हे बघा, हे गार पंख्याखाली पाहिजे झोपायला, असं नाही चालणार, कारण का गरमी होते, शेवटी तो पण जीव आहे. असं पीठ मळून ठेवलंय, इकडे भात लावलाय, पण पुन्हा आणि किचनची अवस्था जैसे थे. हे सगळं जाईपर्यंत माझी अवस्था अशी होणार आहे. आता पटकन हे सगळं लावून घेणार, जिथल्या तिथं जे ते आहे ते लावून घेऊया आणि बघूया आता इथून पुढचं दिवसभराचं जे काय होईल ते मी शेअर करीन. दिवसभरात सगळं उरकून घेतलं आणि मग दुपारी पुन्हा सगळं सेट करायला आता लागलेलं आहे, कारण आता सगळं काढलेलं मसाले वगैरे सगळं भरायला पाहिजे. आणि सगळ्या ह्याच्यात सांगते की किचनला सेट करण्यात सगळ्यात वेळ जातो, सगळ्यात वेळ खाऊ घरातला जो भाग असेल तो म्हणजे आहे किचन. बाकी कुठल्या याला बघितलेलं आहे तुम्ही, मला एवढा वेळ गेला नाही, पण किचनला भरपूर गेला. पण फायनली आज आपलं किचन जे आहे पूर्ण सेट झालं, म्हणजे त्याच्यामध्ये कुठलंच काही नाही की बाबा मला ही गोष्ट आता ही ठेवायची आहे किंवा हे आवरायचं आहे. फायनल किचन जे आहे ते आज पूर्णपणे लागलेलं आहे. मला भरपूर कमेंट असतात की ताई आता काचेच्या भरण्या घे मस्त मस्त आणि छान असं सजव. नाही ताई नो, माझं काम जे असतं ते पडधडं काम असतं, म्हणजे फास्टमध्ये आणि सगळं असं म्हणजे ह्याच्यामध्ये काम असतं. आणि ते काचेच्या वस्तू ज्या आहेत त्या माझ्याकडून तर टिकतील असं नाही, त्यामुळे भरण्या वगैरे ते वापरण्यापेक्षा आपले स्टीलचे ज डबे सगळ्यात बेस्ट. कुठं जरी आपटले, कधी चुकून निसटले, हातातनं पडले, काही जरी झालं तरी आपल्या आतल्या पण सामानाला काय होत नाही आणि डब्यांना पण काय होत नाही. त्यामुळे मी तर काचेच्या भरण्या वगैरे नाही घेणार आहे, ते डबे आपले बेस्ट आहेत, कारण का आपलं काम करण्याची जी पद्धत आहे ना त्याच्यानुसार ते बेस्ट आहे. सोबतच हे जे जाळं होतं हे केलं, कारण मला खूप अवघड होत होतं, दुर्डीमध्ये मी सगळं ठेवायचे. फायनली सगळं किचन जे होतं ते मी आवरून घेतलेलं आहे. तर मी आता टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत, सात वाजलेले आहेत आणि सात वाजता माझं वरनं खालीपर्यंत सगळं व्यवस्थित झाडून झालेलं आहे. संध्याकाळच्या वाजलेले तुम्ही म्हणते सकाळच्या, कारण हा पूर्ण एरिया लावेपर्यंत आणि सगळं आवरेपर्यंत खूप वेळ गेला. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवेनच हे सगळं. पण ही जी दोन भांडी आहेत, एकात पाणी भरून प्यायला ठेवायचं आहे, एक माझं जे आहे ते किचनमधलं आहे, त्यामुळे मी ते इथं ठेवून देते. आपलं पीठ कधी भिजवून ठेवलेलं आहे, अजून चपात्या करायच्या झालेल्या आहेत, पण आता चपात्या करणार आहे. भात तयार झालाय, काहीतरी एक भाजी करायची. आता एवढ्या सगळ्यात राहिलेलं आहे फक्त चिमणी. व्हिडिओ सेंड करते ताईनं. इथून पुढे माझा दुसरा व्लॉग सुरू होईल. आवडला तर लाईक जरूर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.